कारंजा येथे घरफोडीचा प्रयत्न, महिलेवर उगारला चाकू. कारंजा शहरातील मेमन कॉलनीत सप्टेंबर दहा रोजी सकाळी अकरा वाजता घडलेल्या धक्कादायक प्रकारात चार अज्ञात चोरट्यांनी घरफोडीचा प्रयत्न केला, मात्र शेजाऱ्यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. या दरम्यान चोरट्यांनी एका महिलेला चाकू दाखवून धमकावले. मेमन कॉलनीतील रहिवासी जाकीर शेख व त्यांची पत्नी दोघेही शिक्षक असून सप्टेंबर दहा रोजी नेहमीप्रमाणे शाळेत गेले होते. मुले देखील शाळेत गेल्याने घरात कुणी नव्हते. ही संधी साधून चार चोरटे कारने कॉलनीत आले. त्यापैकी दोनजण कारमध्येच थांबले तर इतर दोघे मोठा चाकू घेऊन घरात घुसण्याचा प्रयत्न करीत होते. दरम्यान शेजाऱ्यांनी त्यांना संशयित हालचाली करताना हटकले असता चोरट्यांनी आपली योजना बदलली. याचवेळी त्यांनी शेजारील महिलेवर चाकू उगारून धमकावले, मात्र तिने आरडाओरड केल्याने घाबरलेल्या चोरट्यांनी एक चाकू व थैली जागेवरच टाकून दिली आणि चौघेही कारमध्ये बसून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपींची कार स्पष्ट दिसून आली आहे. इम्तियाज लुलानिया यांनी चोरट्यांचे छायाचित्र काढले असून त्याच्या आधारे तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांनी पोलीस गस्त वाढविण्याची मागणी केली आहे. दरम्यान मृत लिहेपर्यंत पोलिसांत गुन्हा दाखल झालेला नव्हता. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.